नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तब्बल आठ दिवस झाले. आठ दिवसापूर्वी आपली शिक्षक पात्रता परीक्षा घोषित झाली आणि त्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की येथून पुढं आपल्या चॅनलवर टी ई टी संदर्भात रेग्युलर व्हिडिओज येतील, पण ते काही आलेले नाही आहेत. त्याच्या मागं वेगळं कारण आहे. आता हे कारण तुमच्या फायद्यासाठीच आहे, कारण आपण लवकरच शिक्षक पात्रता परीक्षेसाठी पासिंगसाठी जे आवश्यक आहे त्याचा बंच लॉन्च करणार आहोत, म्हणजे ते नोट्सच्या संदर्भात आहे. पण आजचा विषय हा तो नाही आहे. आजचा विषय हा असा आहे की आपल्याला शिक्षक पात्रता परीक्षा पास करायची आहे, पण ती नेमकी कशी करायची आहे. काळजी करू नका, मी याच्यामध्ये मी माझ्या नोट्सचं प्रमोशनसुद्धा करणार नाही आहे, ना की तुम्हाला क्लास लावा, अमका लावा, तमका लावा असं सुद्धा सांगणार नाही आहे. ह्या सगळ्यांच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला घर बसल्या सर्व कामं करून सुद्धा आपल्याला शिक्षक पात्रता परीक्षा पास करता येईल. म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा कशी पास करावी याच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण टिप्स सांगणार आहे, कारण हे आपलं चॅनल tips for T E T आहे, साहजिकच आहे टी ई टी संदर्भात टिप्स असणार. आता हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे जे अद्याप या शिक्षक पात्रता परीक्षेसाठी नवीन आहेत. त्यांनी अगोदर सुद्धा दिलेली आहे, पण ते अद्याप पास झालेले नाही आहेत. आणि याच्यामध्ये असे भरपूर शिक्षक बंधू आहेत जे की सध्या नोकरीला आहेत, पण सुप्रीम कोर्टाचा निर्णयामुळं त्यांना ही परीक्षा द्यावी लागत आहे. अशा सर्वांसाठी आजचा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशा फक्त पाचच टिप्स देणार आहे. फक्त त्या पाच टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षा पास करण्यापासून कोणीही रोखू शकणार नाहीये. आता क्षणाचाही विलंब न करता त्या टिप्स कोणत्या आहेत त्या आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करा असं म्हणणार नाहीये, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कहा पहा, कारण तुमच्या महत्त्वाचा आहे. आता सर्वप्रथम ज्यावेळेस आपण शिक्षक पात्रता परीक्षा द्यायला जातो, तुम्ही सर्वांनी फॉर्म वगैरे भरलेला असेल नसेल, आता आपण व्यवस्थितपणे सुरुवात करू. आता ज्यावेळेस आपल्याला शिक्षक पात्रता परीक्षा द्यायची आहे आणि ती एकाच प्रयत्नामध्ये पास करायची आहे, म्हणजे how to crack T E T in first attempt, त्याच्या पाच महत्त्वपूर्ण टिप्स. त्याच्यातली पहिली टिप्स ही आहे की आपल्याला सर्वप्रथम शिक्षक पात्रता परीक्षेचं स्ट्रक्चर माहिती करून घेणं खूप गरजेचं आहे. आता हे स्ट्रक्चर म्हणजे नेमकं काय, की आपल्याकडे पेपर एक आहे आणि पेपर दोन आहे. पेपर एक हा पहिली ते पाचवीसाठी आहे, पेपर दोन हा सहावी ते आठवीसाठी आहे. मग आता जे पहिली ते पाचवीचा पेपर देणार आहेत त्यांच्यासाठी पेपर एकमध्ये जे स्ट्रक्चर असतं पेपरचं ते समजून घेणं गरजेचं असतं. कुठलं की मराठी तीस मार्क आहे, हा एक सेक्शन झाला. दुसरा सेक्शन इंग्लिश किंवा त्याच्या ठिकाणी तुम्ही हिंदी घेऊ शकता, तो तीस मार्काचा सेक्शन आहे. नंबर तीन आहे मानसशास्त्र, त्याला बालमानसशास्त्र म्हणा, अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र म्हणा, वर्तनाचे मानसशास्त्र म्हणा, शै किंवा शैक्षणिक मानसशास्त्र म्हणा, हा तीस मार्काचा सेक्शन. म्हणजे त्याच्यानंतर आहे प आपलं गणित. ह्या गणितमध्ये बुद्धिमत्ता आहे, भूमिती आहे आणि बीजगणित सुद्धा आहे. मग त्याला एकंद एकंदरीत कन्सिडर केलं जातं गणित, तो सुद्धा तीस मार्काचा विषय. त्याच्यानंतर येतो परिसर अभ्यास, हा सुद्धा तीस मार्काचा विषय आहे. मग आता याचं स्ट्रक्चर हेच आहे की प्रत्येक विषय तीस मार्काला आहे, प्रत्येक प्रश्न एक मार्काचा आहे. पेपरमध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते, दोन ते अडीच तासाचा पेपर असतो, प्रत्येक प्रश्नाला एक मिनिट असतो. अशी मिळून तुम्हाला दीडशे प्रश्न सोडवायचे असतात. दीडशेपैकी ब्याऐंशी मार्क्स हे कास्टवाल्यांना घ्यायचे असतात आणि ओपनवाल्यांना नव्वद मार्क घ्यायचे असतात. लक्षात घ्या, ही फक्त शिक्षक पात्रता परीक्षा आहे, ह्याच्यातून आपल्याला नोकरी लागत नाहीये. एकदा पास केली व्हॅलिडिटी व्हॅलिडिटी लाईफ टाईम असते. पेपर दोनचं स्ट्रक्चर, आता पेपर दोनचं स्ट्रक्चर समजून घेण्या अगोदर मी तुम्हाला आणखीन एक महत्त्वाचे टिप्स देतो. ज्यांचं ग्रॅज्युएशन आर्टमधून झाले, कॉमर्समधून झाले, त्यांनी टी ई टीचा पेपर दोन हा सामाजिक शास्त्रामधून पास करा. ज्यांचं ग्रॅज्युएशन हे सायन्समधून झालेलं आहे, म्हणजे बी एस सी असो, बी सी एस असो, बारावीनंतर तुम्ही आपण ग्रॅज्युएशन करता ते सायन्समधून झालेलं असेल तर तुमच्यासाठी मॅथ सायन्स हा विषय घेऊन टी ई टी पास करणं अनिवार्य आहे. ह्या बेसिक इन्फॉर्मेशन झाल्या. मग आता वळू जे की आपले तीस तीस मार्काचे स्ट्र सब्जेक्ट आहेत. आता पेपर दोनला मराठी तीस मार्क कंपल्सरी, इंग्लिश किंवा हिंदी तीस मार्क ॲज it is. तुम्ही तुमच्या इच्छा ऐच्छिक विषय आहे, तुम्हाला हिंदी घ्यायचं किंवा इंग्लिश घ्या. त्यानंतर बाल बालमानसशास्त्र, मानसशा मानसशास्त्र, शैक्षणिक मान मानसशास्त्र, अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र हा विषय तीस मार्क कंपल्सरी. त्यानंतर येतो साठ मार्काचा विषय, तो असतो सामाजिक शास्त्र. त्याच्यामध्ये असतं इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र. इतिहास तीस मार्क, भूगोल तीस मार्क, असं मिळून साठ मार्क. आता याच्या ठिकाणी जे सायन्स मॅथ घेतात त्यांच्यासाठी सायन्स तीस मार्क आणि मॅथ तीस मार्क असं स्ट्रक्चर असतं. हे झाली बेसिक इन्फॉर्मेशन. मग आता वळू आपली महत्त्वाची टिप्स. हे बेसिक स्ट्रक्चर सांगितलं, त्याच्यातली महत्त्वाची टिप की each and every subject is important. काय सांगतोय? Each and every subject is important. प्रत्येक सब्जेक्टला तुम्ही न्याय दिला पाहिजे. माझा हा विषय आवडताय, मी हा पक्का करतो, दुसरा विषय सोडून देतो, तुम्ही दुसरा विषय सोडून दिलात तर टी ई टी तुम्हाला सोडून देते. ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही एखादा सब्जेक्टमध्ये वीक असाल, त्या सब्जेक्टचा काहीच अभ्यास केला नाही आणि तुम्ही तो सब्जेक्ट सोडून दिला तर टी ई टी तुम्हाला सोडून देते. साधी सरळ गोष्ट आहे. म्हणून each and every subject is important. प्रत्येक सब्जेक्टला तुम्ही न्याय दिला पाहिजे. ही पहिली टिप. आता याच्यानंतर महत्त्वाचं गोष्ट आहे की पेपरचा आपण सिलेबस काय आहे तो समजून घेणं गरजेचं असतं. सिलेबस का समजून घेणं गरजेचं असतं? कारण ही शिक्षक पात्रता परीक्षा इतर परीक्षेपेक्षा शंभर पटीने वेगळी आहे. किती पटीने म्हणा म्हणजे ती तेवढ्या पटीने म्हणा वेगळी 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 आहे. इतर परीक्षेचा आणि ह्या शिक्षक पात्रता परीक्षेचा संबंध अजिबात लावायचा नाहीये. सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्यासाठी सिलेबस समजून घ्यायचा. आता परीक्षा परिषदेने सिलेबस दिलेला असतो, तो सिलेबस समजून घ्यायचा नाहीये. त्याच्यामध्ये गुगली टाकलेली असते. गुगली काय असते? पेपर एक हा पहिली ते पाचवीचा असतो आणि तिथं फक्त पाचवीपर्यंतचा अभ्यास करायचा असतो. काठिण्य पातळी ही सातवीपर्यंत विचारली जाईल असं दिलेलं असतं. त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाहीये. पेपर एक साठी तुम्हाला पहिलीपासून दहावीपर्यंत अभ्यास करावा लागतो. पेपर एक मध्ये परिसर अभ्यास नावाचा विषय आहे. आता हा परिसर अभ्यास नावाचा विषयामध्ये तिसरी, चौथी, पाचवीला परिसर अभ्यास आहे. तुम्ही फक्त तेवढं करता, परीक्षेला जाता, नापास होता, टी ई टी तुम्हाला सोडून देते. टी ई टी निघत नाही. ही रियालिटी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तिसरी, चौथी, पाचवी हे जरी परिसर अभ्यास असलं तरी सुद्धा तुम्हाला पाच तिसरीपासून दहावीपर्यंत इतिहास असो, भूगोल असो, नागरिकशास्त्र असो, अर्थशास्त्र असो, विज्ञान असो, जुना अभ्यासक्रम, नवीन अभ्यासक्रम वाचणं गरजेचं आहे. त्याशिवाय परिसर अभ्यासचा अभ्यास होत नाही. त्याच्यानंतर सामाजिक शास्त्रामध्ये सुद्धा तिसरीपासून दहावीपर्यंत जुना अभ्यासक्रम, नवीन अभ्यासक्रम वाचणं मस्त आहे. आणि आता तुम्हाला आणखीन महत्त्वाचा प्रश्न पडला असेल की सिलेबस नेमका प्रत्येक विषयाचा सिलेबस काय आहे, त्याच्यासाठी पुस्तकं कुठले वापरायची हा प्रश्न आहे. त्याची तुम्ही जास्त काळजी करू नका. आपण आपल्या चॅनलवर ऑलरेडी प्रत्येक विषयाचा सिलेबस एकदम डिटेलमध्ये, पेपरमध्ये कुठला प्रश्न विचारला जातो, कोणते प्रश्न किती मार्काला असतात, सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे. प्रत्येक विषयाचे सिलेबस दिलेला आहे. सात व्हिडिओ आहेत, मराठी, हिंदी, इंग्लिश, मानसशास्त्र, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र, हे सगळंच्या सगळं दिलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट आहे, ते अगोदर पाहून घ्या.
सिलॅबस काय आहे तो पाहिल्याशिवाय अभ्यास करायला सुरुवात करायची नाहीये. ही झाली दुसरी टिप्स. आता वळू आपण तिसरी महत्त्वाची टिप की तुम्ही मार्केटमध्ये जायचं. सगळ्यात अगोदर मार्केटमध्ये जायचं कधी? ज्यावेळेस तुम्ही सिलॅबस काय आहे तो समजून घेतला. स्ट्रक्चर तर मी सांगितलं सिलॅबस काय आहे, सिलॅबसचे व्हिडिओ पाहून घ्या. सात व्हिडिओ आहेत, त्या सातही व्हिडिओमध्ये प्रत्येक विषयाचा सिलॅबस पाहून घ्या. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक प्लेलिस्ट आहे की सब्जेक्टचा अभ्यास कसा करायचा त्याच्या टिप्स दिलेल्या आहेत, ते सात व्हिडिओ पाहून घ्या. हे पाहून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या डोळ्यावर जो काही अंधार आहे तो निघून जाईल, तुम्हाला टी ई टी संदर्भात सगळं कळेल. मग त्यानंतर लागलीच मार्केटमध्ये जायचं, मार्केटमध्ये जाऊन फक्त एकच पुस्तक खरेदी करायचं, कुठलं की पी वाय क्यू. मागे जे काही प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्या फक्त प्रश्नपत्रिका घ्यायच्या, ते कसे सोडवलेत त्याचं सोल्युशन अजिबात घ्यायचं नाही. काय सांगतोय, फक्त मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका दोन हजार तेरापासून ते आता पण पेपर एक असो पेपर दोन असो सगळं घ्या. मार्केटमध्ये पुस्तक भेटतं, शंभर शंभर रुपयाला भेटून जातं, कुठल्याही प्रकाशनचं घ्या, डझंट मॅटर, फक्त प्रश्नपत्रिका घ्या, सोल्युशन अजिबात घेऊ नका. सोल्युशनशी काहीही देणं घेणं नाहीये. प्रश्नपत्रिका घ्या, त्या पहा, त्याच्यामध्ये प्रश्न कसे विचारलेत हे तुम्हाला लक्षात येईल. त्याच्यानंतर महत्त्वाची, अतिशय महत्त्वाची टिप्स नंबर चार, कुठली की टेक्स्टबुक कुठले वापरायचे. हे सध्या जे शालेय अभ्यासक्रम आहे तिसरीपासून दहावी पर्यंत चालू अभ्यासक्रम, त्याचे मराठी असो, इंग्लिश असो, इतिहास असो, भूगोल असो, विज्ञान असो, हे शालेय पुस्तकं अगोदर गोळा करणं, ते वाचणं गरजेचं आहे. आणि जुना सुद्धा जुने सुद्धा शालेय पाठ्यपुस्तकं आता हे भेटत नसतील, याच्या नोट्स काढायला अवघड जात असेल, काळजी करू नका, त्याच्या संदर्भात आपण नंतर काम करू. अगोदर सांगतोय तेवढं ऐकून घ्या. हे झालं टेक्स्ट बुक मस्ट आहेत. त्याच्यानंतर आणखीन महत्त्वाचा प्रश्न पाचवा आणि पाचवी महत्त्वाची टिप्स की आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल की बाबा माझा अभ्यास होत नाहीये, मला काहीच माहीत नाहीये, मी ब्लँक आहे, असं आहे, फलाना आहे, ढिमकाना आहे, की मी आत्तापर्यंत काहीच वाचलं नाहीये, की मी आम्ही सेवेमध्ये होतो, आता कसा अभ्यास करायचा, त्यासाठी क्लास लावायचा का? ही हा प्रश्न तुमच्या मनामध्ये शंभर टक्के आलेला असेल की क्लास लावायचा का? माझं साधं सरळ म्हणणं आहे की शिक्षक पात्रता परीक्षा पास करण्यासाठी क्लास अजिबात लावायची गरज नाहीये, कुठलेही मॅरेथॉन जॉईन करायची गरज नाहीये. बारा बारा तासाचे मॅरेथॉन चालू आहेत ते सुद्धा पाहायची गरज नाहीये. प्रत्येक पी वाय क्यू चालू आहेत, मागील प्रश्नपत्रिका त्यांचे सोल्युशन पाच पाच तास चालू आहेत, तसलं सुद्धा पाहायची गरज नाहीये.
पेपर एकची बॅच दोन हजार रुपये, पेपर दोनची बॅच चार हजार रुपये, कॉम कॉम्बो बॅच पाच हजार रुपये, ह्याची बॅच ते एवढी, त्याची बॅच तेवढी. मग प्रश्न पडलेला असेल की मार्केट एवढं जाम चालू आहे की याच्यामध्ये कोणता क्लास लावायचा. एकदम प्रामाणिकपणे सांगतोय, एकदम अंतःकरणातून सांगतोय की कोणताही क्लास लावायची आवश्यकता नाही आहे. शिक्षक पात्रता परीक्षेसाठी तेवीस नोव्हेंबर आहे, दिवस खूप कमी आहेत आणि ह्या दिवसामध्ये क्लास करायचा नसतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला self study with hard work with smart work एवढ्या तीन गोष्टी करायच्या असतात. सेल्फ स्टडी म्हणजे काय की तुम्ही पी वाय क्यू जे मार्केटमधून घेतला ते रीड करा, टेक्स्टबुक रीड करा, हे गरजेचं आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मला मराठी व्याकरण येत नाही, हिंदी व्याकरण येत नाही किंवा इंग्लिश व्याकरण येत नाही आहे, ह्याच्यासाठी क्लास लावावा का? तर हे मराठी व्याकरण, हिंदी व्याकरण किंवा इंग्लिश व्याकरण येत नसेल तर ह्याच्यासाठी तुम्ही शंभर टक्के क्लास लावा. पण कोणता क्लास लावा? क्लास लावण्या अगोदर तुम्ही मराठीचा सिलेबस काय आहे ह्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो पाहून घ्या. आणि कोणतेही मार्केटमध्ये दोनशे रुपये तीनशे रुपयेला त्यांचा एक रेकॉर्डेड कोर्स असतो, मराठीचा असो, हिंदीचा असो, इंग्लिशचा असो, तो ग्रामरचा कोर्स घ्या, फक्त तेवढं करा. सगळीच्या सगळी टी ई टीची बॅच घेण्याची गरज नाही आहे. का? आता तुम्ही सगळी बॅच घेतला, मराठी व्याकरण ते शिकवणार, हिंदी व्याकरण ते शिकवणार, इंग्लिश व्याकरण ते शिकवणार, नवीन काही नसतं. सरळ सेवेला तेच, पोलीस भरतीला तेच, स्पर्धा परीक्षेला तेच, एम पी एस ला तेच, तलाठीला तेच, वनरक्षकला तेच, सगळं तेच. म्हणून विशेष बॅच करायची गरज नाही, म्हणजे टी ई टीची क्लास लावायची गरज नाही आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा हे तर झालं मराठी, हिंदी, इंग्लिशचं झालं, मग आम्ही तीस मार्काचा परिसर अभ्यास आहे याच्यासाठी क्लास लावायचा का, विज्ञान आहे ह्याच्यासाठी क्लास लावायचा का, इतिहास भूगोलसाठी क्लास लावायचा का? एकदम ठळक आणि स्पष्ट शब्दामध्ये सांगतो, ह्याच्यासाठी चुकून सुद्धा क्लास लावायचा नाहीये. तुम्ही परिसर अभ्यास, इतिहास भूगोल आणि विज्ञानसाठी क्लास लावला लावला तुम्ही टी ई टी पास कधीच होणार नाही. बॉन्डवर लिहून देऊ शकतो, कारण तुम्हाला तुम्ही क्लास लावला तर तिथं काय शिकवतात. आता विज्ञान असो, तिथं जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र हे सुरू पुन्हा अणु काय आहे, रेणू काय आहे, बल काय आहे, ऊर्जा काय आहे हे शिकवणार. स्पर्धा परीक्षेला ते शिकवतात, सरळ सेवेला ते शिकवतात, एम पी एस सीला ते शिकवतात. त्यांची एक कॅसेट असते, तीच कॅसेट त्यांची रिपीटमध्ये लागते. तुम्ही त्यांची पोलीस भरतीची क्लॅ बॅच करा, त्यांचा सुरुवातीचा व्हिडिओपासून सुरुवात ते शेवटच्या दिवसापर्यंतच्या व्हिडिओपर्यंत ॲज it is तेच असतं, काहीही नवीन नसतं. मी सुरुवातीलाच एक ओळ सांगितलेली आहे, आपल्या शिक्षक पात्रता परीक्षा आणि इतर परीक्षा याला तुलना करायची नाही, याचं कंपॅरिझन करायचं नाही आहे. टी ई टी वेगळी आहे आणि स्पर्धा परीक्षा भयंकर वेगळी आहे, टी ई टी भयंकर वेगळी आहे. आणि जर इतिहास भूगोलचं सांगायचं झालं तर इतिहास, प्राचीन भारताचा इतिहास, मध्ययुगाचा इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, इंग्रज भारतात कधी आले, इंग्रज भारतातून कधी गेले, हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यांचा रटाळवाणं तेच ते चालू असतं. भूगोलच्या बाबतीत ही नदी इथून जाते, ती नदी तिथून जाते, ह्याचा उगम तिथं होतो, ह्याच्यामध्ये वन ते आहेत, इथं लोकसंख्या ती आहे, तिथं उद्योगधंदे ते आहेत. आपल्या परीक्षेला हे विचारतात का? अजिबात नाहीये, ह्याचा काही संबंध नाहीये, हे थोडंसं लक्षात घ्या. आपल्या परीक्षेला परिसर अभ्यास असो, त्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, विज्ञान, नागरिकशास्त्र असो किंवा सामाजिक शास्त्राचं इतिहास, भूगोल, विज्ञान, नागरिकशास्त्र असो, हे शालेय पाठ्यपुस्तकावर आधारित असतं आणि यामध्ये आपल्याला ओळी इम्पॉर्टंट असतात. टेक्स्टबुकमधले each and every line is important. काय सांगतोय, टेक्स्टबुकमधले each and every line is important, तेच महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही क्लास लावायची आवश्यकता नाहीये. राहिला प्रश्न मानसशास्त्र, मानसशास्त्र, बालमानसशास्त्र ह्याचा सिलेबस खूप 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 आहे आणि एवढा सगळा सिलेबस तुम्हाला कुठलेही क्लासमध्ये शिकवत नाहीयेत आणि मार्केटमधून कुठलंही पुस्तक घ्यायचं नाहीये. आणि राहिला पुस्तकाचा प्रश्न, मार्केटमध्ये जाऊन तुम्हाला फक्त एकच पुस्तक घ्यायला सांगितलं होतं, कुठलं की प्रिव्हियस इयर क्वेश्चन, फक्त क्वेश्चन, सोल्युशन नाही, ते पुस्तक घ्यायचं आणि मार्केटमधला कुठलाही ठोकळा घ्यायचा नाहीये. ही बोनस टिप. मार्केटमध्ये खूप ठोकळे आहेत, मागील प्रश्नपत्रिकेचे सोल्युशन, नंतर येणारे भविष्यातील प्रश्नपत्रिका आणि एक कॉम्बो, पेपर एक, पेपर दोन असे वेगवेगळे पुस्तक, त्याच्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्लिश, मानसशास्त्र, गणित सगळं सगळं दिलेलं आहे. असले ठोकळे घ्यायचे नाहीयेत, कारण तुम्ही इतर स्पर्धा परीक्षेचे ठोकळे पहा, त्याचाच कॉपी पेस्ट ह्याच्यामध्ये केलेला असतो. ह्याची व्हॅल्यू शून्य आहे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. बाकी तुमची मर्जी, माझं सांगणं काम आहे, ऐकू वाटलं ऐका, पटत असेल घ्या, नाहीतर ठोकळे वापरायचे असतील स्वस्त भेटतात ठोकळे, पाचशे रुपयाला पेपर एक पेपर दोनचा ठोकळा, सगळेच विषय तेवढं वाचून परीक्षेला जातो, नापास होऊन घरी येतो, असे काम आहेत. म्हणून ठोकळे वापरायचे नाहीत, अजिबात नाहीत, नाहीत म्हणजे नाहीत. राहिला मानसशास्त्राचा प्रश्न, मानसशास्त्राचा अभ्यास कसा करायचा, तर तो मानसशास्त्र अगोदर सिलेबस समजून घ्या, सिलेबसचा व्हिडिओ पहा आणि मानसशास्त्राचा अभ्यास करताना त्याच्या ठिकाणी मी स्वतः आहे, स्वतःवर घडत आहे ह्या दृष्टिकोनातून मानसशास्त्राचा अभ्यास करायचा असतो. आणि मानसशास्त्राचे नोट्स आपल्याकडे आहेत, तेवढ्या सफिशियंट आहेत, त्याच्या बाहेर एक शब्दसुद्धा वाचायची गरज नाहीये. आपण सध्या त्याचं मार्केटिंग करत नाहीये, नंतर मार्केटिंग करू. सध्या काय सांगतोय तेवढं फक्त ऐकून घ्या. आणखीन महत्त्वाचं की पाचवी आणि आठवीचे स्कॉलरशिपचे पुस्तकं गरजेचे आहेत. एक वेळेस तुम्ही जेवण नाही केलं तरी चालेल, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप शालेय अभ्यासक्रमाचे, कुठले महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे कॉस्ट स्कॉलरशिपचे पुस्तकं पाचवी आणि आठवीचे मस्त आहे, ते घ्या. एवढं सगळं केल्यानंतर तुम्हाला टी ई टी पास होण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही आहे. आता राहिला प्रश्न, तुम्हाला पडलेला असेल की क्लास पण नको, हे पण नको, पुस्तकं भेटत नाहीत, काय भेटत नाही आहेत, काळजी करू नका. लवकरच आपण तुमच्यासाठी बंच लॉन्च करणार आहोत. पेपर एकचा बंच, पेपर दोनचा बंच, पेपर ते सामाजिक शास्त्र किंवा पेपर, पेपर एक आणि सामाजिक शास्त्र यांचा कॉम्बो बंच आणि फक्त सामाजिक शास्त्राचा बंच, पुन्हा सायन्स आणि, अ, मॅथचा बंच, असे वेगवेगळे बंच आपण लॉन्च करणार आहोत. फक्त त्याच्यामध्ये नोट्स असणार आहे, शॉर्ट बट स्वीट. ह्याच्या बाहेरचं एक्झाममध्ये काहीही येणार नाही आहे. ऑलरेडी सगळ्या नोट्स कंप्लीट आहेत, फक्त मोजक्याच त्या बंच कंप्लीट करायला जे काही ॲक्च्युअल थोड्या काही नोट्स राहिलेल्या आहेत त्या टायपिंग करणं चालू आहे, लिखाण झालेलं आहे, लिखाण करून टायपिंग करणं चालू आहे, काहींचं टायपिंग झालेलं आहे, काहींचं करेक्शन राहिलेलं आहे. फक्त आपल्याला आणखीन चार नोट्स तयार करायचे आहेत. त्या चार नोट्स तयार झाल्यानंतर पूर्ण बंच तयार होईल. त्यानंतर तुम्ही ते परचेस करू शकता, त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल. पण सध्या तुम्ही जेवढ्या गोष्टी सांगितल्या तेवढ्या करा. एवढ्यासुद्धा केल्या की तुमच्या, अ, तुम्ही टी ई टी पास होऊ शकता. आणि प्रत्येक विषयासाठी पुस्तक कुठलं वापरायचं, काय वापरायचं, तो सिलेबसचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये दिलेला आहे. तर असो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. आता मी आणखीनही माझ्या नोट्सची मा-, नोट्सबद्दल तुम्हाला काहीही सांगत नाही आहे. सध्या आजच्या या व्हिडिओमध्ये जेवढ्या काही गोष्टी सांगितल्या तेवढ्या फक्त फॉलो करा, एवढ्या फॉलो करा. त्यानंतर आपण आता रोजच व्हिडिओ टाकणार आहोत, त्याच्यामध्ये सगळं डिटेल डिटेल कळत जाईल. आज जे सांगितलेलं आहे तेवढं फॉलो करा. पाचवी सा पाचवी सात पाचवी आठवी स्कॉलरशिप घेऊन या, पी वाय केचं पुस्तक घेऊन या, सिलेबस काय आहे तो पाहून घ्या, टिप्सचे व्हिडिओ पाहून घ्या. एवढं फक्त आजच्या दिवसामध्ये करा. उद्या काय करायचं मी ते तुम्हाला उद्या सांगतो. आणि परीक्षा होजेपर्यंत मी तुमच्यासोबत आहे, काळजी करू नका. तुम्हाला टी ई टी पास करून तुमची टी ई टी पास झाली म्हणजे झाली, याची जिम्मेदारी मी घेतो. फक्त तुम्ही जेवढं सांगाल तेवढं करा, जास्त डोकं लावू नका. असो तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत त्या तुम्हाला पटल्या न पटल्या त्यासुद्धा कमेंट्स कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.